महाराज की जय. भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आजच्या संभाजीनगरच्या संदीपान भूमरे यांच्या प्रचार सभेला उपस्थित भागवत कराडजी, अतुल सावेजी, अब्दुल सत्तारजी, प्रतापराव जाधव, संजय शिरसाट, जय प्रदीप जयस्वाल, संजय रायमुलकर, बाबुराव कदम, संजय कुटे, राजू वाघमारे, राजेंद्र जंजाळ, शशिकांत खेडेकर, संग्राम बापू महाराज, सुभाष सामने, हनुमान भवंडे, शशिकांत साळे, शिरीष बोराळकर आणि व्यासपीठावरील महायुतीचे सर्व पदाधिकारी, सगळ्यांची नावं घेत नाही. आता ज्यांनी नावं दिली तेवढी वाचलेली आहेत, काही राहिले असतील तर नावं देणाऱ्याची चूक आहे, समजून घ्या. मुंबई ठाण्यानंतर वाघाची डरकाळी घुमली ती मराठवाड्यात आणि या छत्रपती संभाजी नगरामध्ये. इथल्या जनतेचं शिवसेनेवर, धनुष्यबाणावर जे प्रेम आहे, बाळासाहेबांवर प्रेम आहे, बाळासाहेबांनी देखील या संभाजीनगरवर मनापासून प्रेम केलं, हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून इथला मतदार शिवसेना, धनुष्यबाण आणि महायुती आपली याच्याशी एकनिष्ठ आहे. हे गेल्या अनेक वर्षापासूनच आपलं नातं आहे. गेल्या वेळी थोडी गडबड झाली, पण आता होता कामा नये, बरोबर ना? आता गडबड बिलकुल करायची नाही, कारण आपला हक्काचा धनुष्यबाण आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि धनुष्यबाण हा संदीपान भूमरे यांच्या हातात आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता, बाळासाहेबांचा कार्यकर्ता, एक शेतकऱ्याचा मुलगा या छत्रपती संभाजी नगरामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेला आहे.
आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं काम आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की यावेळेस बिलकुल धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाण, दुसरं तिसरं इकडे तिकडे काही बघणं नाही. आणि म्हणून <clears throat> मी तुम्हाला विनंती करायला आलो, येणाऱ्या तेरा तारखेला येईलच. आणि खरं म्हणजे काल कुठे इथे ओवेसीने येऊन काही नारे दिले, या ठिकाणी राम मंदिराला विरोध केला. रामनवमीच्या दिवशी इथे जे गुण्या गोविंदाने राहणाऱ्या लोकांमध्ये संघर्ष दंगली घडवण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ज्या क्रूर कर्मा औरंग्या औरंगजेब याने धर्मवीर संभाजी महाराजांचा अतोनात छळ केला, डोळे काढले, कातडी सोलली, घाऱ्याला जुंपलं, गरम शिगा डोळ्यात पेटत्या शिगा डोळ्यात घातल्या, जीभ छाटली. एक्केचाळीस दिवस या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अतोनात छळ ज्यांनी केला, त्यांच्या कबरीवर फुलं उधळायला जातात. धर्मवीर संभाजी नगरला नगरच्या नावाला विरोध करतात, यांना संभाजी महाराज थुंकतात, औरंग्या मात्र चालतो. हा आपल्याला चालणार आहे? छत्रपती संभाजी महाराजांना ज्या दिवशी तुम्ही ते चार तारखेला गुलाल उधळाल ती खरी श्रद्धांजली ठरणार आहे. तुम्ही सांगा, अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं, करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न होतं राम मंदिर बांधण्याचं, तीनशे सत्तर कलम हटवण्यात. कोणी स्वप्न पूर्ण केलं? या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी ते स्वप्न पूर्ण केलं. त्याला विरोध, त्याला साधं तुम्ही हिंदुत्वाचा टेंबा मिरवणारे नकली हिंदुत्ववादी त्या राम मंदिरचा उद्घाटनाला निमंत्रण देऊन देखील तुम्हाला जाता आलं नाही, तुम्ही गेला नाही.
हे तुमचं रामावरचं प्रेम, मुंह में राम बगल में छुरी वाले, जो राम का नहीं वो तो राम का नहीं वो काम का नहीं. आणि म्हणून या ज्याने धर्मवीरांचा अतोनात छळ केला त्यांचं काय करणार तुम्ही? तुम्ही नांग्या ठेचणार की नाही? त्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवणार की नाही? आज आपलं बाळासाहेब पण, बाळासाहेबांचं हिंदुत्व पण, आपलं हिंदुत्व पण, आपण बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार स्थापन केलं, परंतु आपण जे मुसलमान देशभक्त आहेत, जे राष्ट्रभक्त आहेत, अब्दुल कलाम आझाद आपले राष्ट्रपती होते, अब्दुल हमीद आपल्या सैन्यात टँकवर होते, इथे अब्दुल सत्तार आहे, इथे अब्दुल सत्तार आहे. बाळासाहेबांच्या काळात साबीर शेख मंत्री होते. हे देशभक्त मुसलमान आपले आहेत, परंतु इथं राहून पाकिस्तानची बोली बोलणारे मुसलमान आपले दुश्मन आहेत. आणि म्हणून आपण कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही. आज अनेक मुस्लिम आज आपल्या पक्षात अनेक पदांवर आहेत, परंतु आपल्याकडे हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई असा कुठलाही धर्मावर कधी भेदभाव केला नाही. परंतु आज वडेट्टीवार काय म्हणाले? वडेट्टीवार म्हणाले, हेमंत करकरे जे मुंबईवर कसाबने हल्ला केला, शेकडो लोकांना मृत्युमुखी पाडलं, रक्ताचे सडे वाहिले, ते म्हणतात हेमंत करकरेंना कसाबची गोळी लागली नाही. अरे कुठे फेडणारे पाप? ज्यांनी मुंबईचं रक्षण केलं, ज्यांनी आज मुंबईसाठी बलिदान दिलं, या राज्यासाठी बलिदान दिलं, त्या शहीदांचा तुम्ही अपमान केला, देशभक्तांचा अपमान केला. आणि म्हणून शहीदांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला आपण मतदान करणार?
का देशभक्त संदीपान भुमरे यांना मतदान करणार का या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना मतदान करणार, हे आपल्याला ठरवायचं आहे. आपण ठरवलेलंच आहे, आपण ठरवलंय. फिर एक बार, अब की बार, आणि त्याच्यामध्ये पहिली बार भुमरे सरकार. आता भुमरेजी, तुमचं काय भाषण राहिलंय बाकी, ते तुम्ही दिल्लीला जाऊन करा. आणि म्हणून यामध्ये फारुख अब्दुल्ला म्हणाले.